अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो नमस्कार. आपण श्रवण करत आहात श्री गुरुचरित्र अमृत यामधील अध्याय 33वा, रुद्राक्ष धारण करण्याचे महात्म्य. चला या दिव्य अशा ज्ञानामृताला ग्रहण करूयात. सुरू करूयात अध्याय 33. नामधारक सिद्धमुनींच्या चरणांना वंदन करून म्हणाला, तुम्ही यापूर्वीची कथा सांगितली, त्यातील ती ब्राह्मण सुवासिनी श्रीगुरूंच्या बरोबर गाणगापुरातील मठामध्ये आली. मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगा. नामधारकाने अशी विनंती केली तेव्हा सिद्धयोगी म्हणाले, नामधारका ऐक, श्रीगुरु मठामध्ये आल्यावर दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी ती सुवासिनी श्रीगुरूंच्या दर्शनाला आली. श्रीगुरूंच्या चरणांना वंदन करून ती म्हणाली, माझ्या पतीचा मृत्यू झाला त्यावेळी एका ब्रह्मचार्याने येऊन मला परोपरीने उपदेश केला. मग मला 4 रुद्राक्ष दिले आणि ते प्रेताला बांधून प्रेतदहन करावे असं सांगितले. त्याचप्रमाणे रुद्रसुक्ताने केलेल्या अभिषेकाचे तीर्थ आणून ते प्रेतावर शिंपडावे असेही त्यांनी सांगितले. अंतकाळी श्री नरसिंह सरस्वतींचे दर्शन घ्यावे असे सांगून तो ब्रह्मचारी एकाएकी निघून गेला. त्या सुवासिनींनी असे सांगितले तेव्हा श्रीगुरु हसून म्हणाले, तुझा भक्तिभाव पाहून मीच ते रुद्राक्ष तुला दिले होते. रुद्राक्षाचे महात्म्य फार मोठे आहे, ते मी तुला सविस्तर सांगतो, ते लक्षपूर्वक ऐक. श्रद्धेने किंवा श्रद्धा नसतानाही जो कोणी रुद्राक्ष धारण करतो त्याला कोणतेही पाप लागत नाही. रुद्राक्ष धारण केल्याने मिळणारे पुण्य केवळ असीम आहे. त्या पुण्याला दुसरी उपमाच नाही. जो मनुष्य 1000 रुद्राक्षांची माळ धारण करतो तो साक्षात रुद्र होतो. अशा मनुष्याला सर्व देव वंदन करतात. 1000 रुद्राक्ष मिळू शकले नाहीत तर किमान 108 रुद्राक्षांची माळ गळ्यामध्ये धारण करावी. त्या माळेमध्ये नवरत्ने गुंफावीत. रुद्राक्ष हे सर्व पाप नाशक आहेत. ते हातांवर, दंडावर, मस्तकावर धारण करावेत. रुद्राक्षावर केलेला अभिषेक पूजेसमान फळ देणारा आहे. एकमुखी, पंचमुखी, एकादशमुखी, चतुर्दशी असे विविध प्रकारचे रुद्राक्ष असतात. रुद्राक्ष खरे अस्सल मिळाले तर उत्तमच, तसे मिळाले नाहीत तर कोणतेही रुद्राक्ष भक्तिभावाने धारण करावे. त्यामुळे चतुर्विध पुरुषार्थांची प्राप्ती होते.
या रुद्राक्षाचे महात्म्य किती मोठे आहे याविषयी एक प्राचीन कथा मी तुला सांगतो, ऐक. पूर्वी काश्मीर देशामध्ये भद्रसेन नावाचा एक राजा होता. तो अत्यंत न्यायमार्गाने राज्य करीत असे. त्यामुळे त्याची प्रजा सदैव संतुष्ट असे. त्या राजाचा प्रधानसुद्धा अत्यंत चतुर पंडित विवेकी होता. भद्रसेन राजाला एक मुलगा होता. त्याचे नाव सुधर्म. प्रधानाच्या मुलाचे नाव होते तारक. हे दोघेही मुलगे जन्मतःच मोठे शिवभक्त होते. अगदी लहानपणापासून ते वैराग्यशील होते. 5 वर्षाचे असतानाच त्यांना वैराग्य आले. त्यांना सुवर्णादिकांचे अलंकार किंवा भरजरी वस्त्र आवडत नसत. ते शरीरावर रुद्राक्ष धारण करीत, सर्वांगाला भस्म लावीत. ते सदैव एकांतात बसून शिवध्यान करीत असत. त्यांना सर्व प्रकारचे शिक्षण मिळाले होते, तरीसुद्धा त्यांनी आपले वैराग्य सोडले नव्हते. यामुळे राजाला आणि प्रधानाला मोठी काळजी होती. एके दिवशी पराशर ऋषी भद्रसेन राजाकडे आले. राजाने आणि प्रधानाने त्यांचे उत्तम प्रकारे स्वागत करून त्यांची यथासांग पूजा केली. त्यांना दिव्य अलंकार अर्पण केले. मग राजाने त्या दोन मुलांच्या पत्रिका पराशरांना दिल्या. राजा हात जोडून म्हणाला, मुनिवर्य, आमच्या या दोन्ही मुलांना राजविलास आवडत नाहीत. हे अगदी विरक्त झाले आहेत. रुद्राक्षांवर आणि भस्मावर यांचे फार मोठे प्रेम आहे. हे दोघे सतत शिवध्यानात रंगलेले असतात. अशा परिस्थितीमध्ये हे पुढे राज्यकारभार कसं काय करणार याची आम्हाला मोठी चिंता वाटते. पराशरांनी त्या दोन मुलांच्याकडे निरखून पाहिले. ते सूर्य आणि चंद्रासारखे तेजस्वी दिसत होते. पराशरांनी क्षणभर विचार केला आणि ते राजाला म्हणाले, राजन, या दोघांचा पूर्वजन्म मला दिव्य दृष्टीने दिसत आहे. हे दोघे असे विरक्त का झाले आहेत? हे शिवभक्त का झाले आणि यांना रुद्राक्ष आणि भस्म का आवडतो ते मी तुला सांगतो. लक्षपूर्वक ऐक. पूर्वी नंदीग्रामामध्ये एक गणिका राहत होती. तिचे रूप लावण्य अप्सरेसारखे होते. तिचे वैभव एखाद्या राजमहालाला, एखाद्या राजाला लाजवेल असे होते. असंख्य दासदासी तिची तत्परतेने मनोभावे सेवा करीत असत. ती वेश्या असली तरीही थोर पतिव्रता होती. तिच्याकडे येणाऱ्या पुरुषाचा दिवस पूर्ण झाल्याशिवाय ते कोणालाही वश होत नसे. तिच्याकडे येणाऱ्या पुरुषाला साक्षात शिवशंकर मानून त्याची एकनिष्ठेने सेवा ती करीत असे. तिने आपल्या घरी मनोरंजनासाठी कुक्कट आणि मरकट म्हणजे कोंबडा आणि माकड पाळले होते. तिने त्यांच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष बांधले होते. ते त्यांना आपल्या नृत्यशाळेमध्ये नृत्य शिकवित असे.
त्या नृत्यशाळेमध्ये तिने शिवलिंगाची स्थापना केली होती. ते शिवपुराण श्रवण करू लागली की ते कुक्कट आणि मर्कटही लक्षपूर्वक ऐकत. ती आपल्या हातांनी त्या दोघांना भस्म लावीत असे. एकदा काय झाले, एक शिवव्रती असा मोठा श्रीमंत मदनासारखा सुंदर व्यापारी त्या गणिकेकडे आला. त्या व्यापाऱ्याच्या हातामध्ये पृथ्वी मोलाचे एक रत्नखचित शिवलिंग होते. त्याचे तेज सूर्य तेजाहूनही अधिक होते. ते शिवलिंग पाहताच ती गणिका शिवभजन करू लागली. तिने त्या शिवलिंगाला भक्तिभावाने नमस्कार केला. मग त्या शिवव्रती व्यापाऱ्याने ते शिवलिंग काढून गणिकेच्या हाती दिले. तो तिला म्हणाला, 3 दिवस आणि 3 रात्री तू माझी धर्मपत्नी म्हणून राहावे. त्या काळामध्ये दुसऱ्या कोणाचीही सेवा करायची नाही आणि हे लिंग जपून ठेव. हे लिंग म्हणजे माझे प्रत्यक्ष प्राण आहेत. हे लिंग भग्न पावले किंवा जळाले तर मी सुद्धा अग्निप्रवेश करीन. माझे हे अत्यंत कठोर व्रत आहे. त्या गणिकेने सर्व काही मान्य केले. तिने ते लिंग नाट्यशाळेच्या मध्यवर्ती स्तंभाला बांधून ठेवले आणि मग त्या दोघांनी मोठ्या आनंदामध्ये काळ घालवायला प्रारंभ केला. तो शिवव्रती व्यापारी म्हणजे प्रत्यक्ष श्रीशंकरच होते. त्या गणिकेची सत्व परीक्षा पाहण्यासाठी त्यांनी मोठी लीला केली. त्यांच्या साधनेने नाट्यशाळेला एकाएकी मोठी आग लागली. वायू वाहू लागला आणि बघता बघता आग सर्वत्र पसरली. उठ उठ लवकर, नाट्यशाळेला आग लागली, असं म्हणून त्या शिवव्रती व्यापाऱ्यांनी त्या गणिकेला जागे केले. ती गणिका घाबरून उठली. अग्नीच्या ज्वाळा सगळीकडे पसरत होत्या. तशाही स्थितीमध्ये तिने धावत जाऊन कुक्कुट आणि मर्कटांना सोडविण्याचा प्रयत्न केला, पण तेही त्या आगीमध्ये जळून गेले. मंडपाचा मधला खांबही जळाला आणि त्याला बांधलेले शिवलिंगही फुटून नष्ट झाले. थोड्या वेळाने अग्नी शांत झाला. त्या शिवव्रती व्यापाऱ्याने गणिकेला विचारले, माझे दिव्यलिंग कुठे आहे? त्याने असे विचारताच ती गणिका भयंकर घाबरली. ती छाती बढून रडू लागली. ते लिंग जळून गेले होते. तो व्यापारी शोक करीत म्हणाला, माझे शिवलिंग नष्ट झाले. आता मी माझ्या व्रतनियमामुळे त्या शिवलिंगासाठी माझे प्राण देतो. आणि असे म्हणून त्याने अग्नी पेटविला. ओम नमः शिवाय असे म्हणून त्याने त्या अग्नीमध्ये उडी टाकली. त्या गणिकेने त्या व्यापाऱ्याला 3 दिवसांसाठी आपला पती मानले होते. दुसऱ्याच दिवशी त्या व्यापाऱ्याने प्राणत्याग केला होता आणि म्हणून पतिव्रत असलेल्या त्या गणिकेने सती जाण्याचा निश्चय केला.
तिने आपली सगळी संपत्ती ब्राह्मणांना दान दिली. आपली अश्वशाळा, गजशाळा, प्रासाद या सर्वांचे दान केले आणि मग तिने स्नान करून भस्म लावले, शरीरावर रुद्राक्ष धारण केले आणि अंतकरणपूर्वक शिवध्यान केले. ओम नमः शिवाय असं म्हणून त्याच अग्नीमध्ये उडी टाकली. त्याच क्षणी अग्नीमधून भगवान शंकर प्रकट झाले. कर्पूर गौर, त्रिशूलधारी, नीलकंठ, गजचर्मधारी, पंचमुख असे भगवान शंकर त्या अग्नीमधून प्रकट झाले. त्यांनी त्या गणिकेला वरचेवर झेलले आणि ते स्मितहास्य करीत तिला म्हणाले, तुझी माझ्यावरील दृढ भक्ती पाहून मीच व्यापाऱ्याचे रूप धारण करून आलो होतो. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असेल तू वर माग. त्यावेळी ती गणिका अत्यंत नम्रपणे म्हणाली, प्रभू, तुम्ही जर माझ्यावर प्रसन्न असाल तर माझ्या संपूर्ण नगराचा उद्धार करा. या सर्वांना कैलासपद प्राप्त व्हावे. मला नित्य आपल्या सानिध्य वास्तव करायला मिळावे. मला माझ्या सर्व दासदासींसह यापुढे पुनर्जन्म नसावा. भगवान शंकर तथास्तु म्हणाले आणि त्याच क्षणी तेथे आलेल्या दिव्य विमानामधून सर्वजण आकाशमार्गे कैलास लोकाला गेले. ही कथा सांगून परशुराम मुनी भद्रसेन राजाला म्हणाले, राजन, आता तुमच्या दोन मुलांविषयी सांगतो. हे दोघे इतके विरक्त कशामुळे झाले आहेत? हे सतत शिवभजनामध्ये दंग का असतात? हे सर्वांगाला भस्म का लावतात आणि रुद्राक्ष का धारण करतात? असा तुझा प्रश्न आहे. त्याचे उत्तर ऐक. हे दोन्ही कुमार पूर्वजन्मी त्या गणिकेचे कुक्कट मरकट होते. त्यांच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष बांधलेले होते. त्यांच्या शरीराला भस्म लावले जात असे. त्या दोघांना नित्य शिवलीला ऐकायला मिळत असे. त्या पूर्व पुण्याईनेच ते कुक्कट मरकट आता सुधर्म आणि तारक म्हणून जन्माला आले. हे पुढे उत्तम प्रकारे राज्य करतील आणि शिवभक्तीमुळे तुमचा उद्धार करतील. सगळ्या प्रजेला शिवभजनाला लावतील. हे दोघे कुकट मरकट असताना विरक्त स्वभावाचे झाले होते. ती विरक्ती अंशात्मक रूपाने या जन्मामध्ये त्यांना प्राप्त झाली. म्हणूनच या ऐश्वर्यामध्ये असूनही त्यांना रुद्राक्ष आवडतात. या दोघांचे पूर्वपुण्य अगाध आहे. पराशर ऋषींच्या या उत्तराने भद्रसेन राजाला आणि प्रधानाला अतिशय आनंद झाला. त्यांनी पराशर ऋषींच्या पायांवर लोटांगण घातले आणि मग भद्रसेनाने पराशर ऋषींना एक गहन प्रश्न विचारला. त्याचे पराशरांनी जे उत्तर दिले तेच सिद्धमुनी नामधारकाला पुढील कथेमध्ये सांगणार आहेत. आपणही त्यांच्यासोबत ते उत्तर श्रवण करूयात आपल्या पुढील अध्यायामध्ये, पुढील व्हिडिओमध्ये. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये पुढील दिव्य कथेसह आपल्याच मेड फॉर मराठीवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.